कितीला घेतले ते पिलं? 2000ला दोन. 2000ला बोला ना याच्यात.
2000ला दोन.
आणि हे 6 पिलं आहेत. हे बघा, हे 3 आहेत आणि इकडे 3 आहेत आणि एक शेळी आहे. 12,000ला सोडणार आहे म्हणजे. नमस्कार मित्रांनो, bokdawala bhau या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत. मित्रांनो, आज वार शुक्रवार रोजी आपण sakriच्या मार्केटला आलोय. आजच्या व्हिडिओमध्ये आपण शेळ्या, मेंढ्या आणि bokad यांची किंमत कव्हर करणार आहोत. त्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत पहा. तर
त्यांचे 3,500-3,000 सांगून राहिलो, 2-2 हजारला मागून राहिले.
शिरपूरचे दादा ते आलेले आहेत या ठिकाणी बघा, sakriला माल विकायला आलेत आपला व्हिडिओ पाहून. तर एक शेळी आणि 3 पिलं आहेत का?
2500. हा,
काय किंमत सांगायची
13,500 सगळ्यांचे.
सगळ्यांचे?
हे सगळ्यांचे सहा बच्चे आणि एक बकरी.
किती मागणी झालेली आहे? हां, 6 पिलं आणि एक बकरी
ते 8,000ला मागून राहिले.
हा हा
13,500ला आणि किती 8,000ला मागितलेले.
8,000ला मागून राहिले.
हा, आठ मग आम्ही गाव कमी जास्त करून घेऊ.
तर शेवटपर्यंत किती सोडायचे मग?
12 पर्यंत सोडून देऊ.
6 पिलं आणि एक शेळी ना.
हा,
तर मित्रांनो 6 पिलं, हे 6 पिलं आहेत. हे बघा, हे 3 आहेत आणि इकडे 3 आहेत आणि एक शेळी आहे. 12,000ला सोडणार आहे. म्हणजे सरासरी शेळी पण आणि पिलं पण 2,000 रुपये कान म्हणतायत. बघा, माल चांगला आहे, काय अडचण नाही. बरं ठीक आहे, आज जर हा विकला गेला नाही माल तर शिरपूरच्या बाजारात राहणार का?
आज एकदम बाजार, शिरपूरच्या बाजार सोमवारी.
सोमवारी राहणार. बरं, तुमचं नाव आणि मोबाईल नंबर?
सोमवारी राहणार सर. आनंदा बारकू पवार. Mobile number 8010174560.
तर आजचा हा तुमचा व्हिडिओ जाणार आहे. जर आज हा माल विकला गेला नाही, तुम्हाला कोणी फोन लावला तर शिरपूरच्या बाजारामध्ये माल हा तुम्हाला भेटून जाईल.
हा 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 बरोबर.
12,000ला सगळे नग सांगतात तुम्ही. तर मित्रांनो, या किमतीत सगळे नग सांगतात. बघा, माल चांगला आहे, काय अडचण नाही. पिलं चांगले आहे या ठिकाणी, माल मस्त आलेला आहे. हो आला दादा, ते येऊन गेले ना.
चालेल, उद्या चोट चालेल.
20,000ला मागितला होता मित्रांनो, 21,000ची अडी होती दादांची. बघू आता कितीला शोधा होतो. 20,500 केले होते त्यांनी, 20,500ला बी सोडला नाही त्यांनी. 500 रुपयावरून शोधा उचकत होता, पण देऊन द्यायला लावली. 21,000ला शोधा झालेला आहे. बघा, काय अडचण नाही, माल चांगला आहे. 21,000 पूर्ण आहे. बरं, काय अपेक्षा होती, काय ऑफर होती सुरुवातीला?
ऑफर तर 30,000ची होती मित्रा.
कितीला घेतला दादा तुम्ही?
21,000 लागेल.
21,000ला. तर बघा मित्रांनो, 30,000 सांगायचे होते, 21,000ला बाजाराच्या बाहेर व्यवहार झालेला आहे. वापस घेऊन चालू होते दादा ते, पण त्यांना म्हटलं देऊन टाका, काय अडचण नाही, माल चांगला आहे. बघा, bokad मस्त आहे. तर मित्रांनो, सोजत मध्ये माल आलेला आहे, 2 दाताला माल आहे. बघा, माल चांगला आहे मित्रांनो, काय अडचण नाही, पाहण्यालायक माल आहे. सोजत क्रॉसिंगची पिल्लं आहेत मित्रांनो टोटल. आणि हा सोजत मालवामध्ये दिसतोय मला, पिलू चांगला आहे, काय अडचण नाही. आणि सगळे सोजतचे गावरानला क्रॉस आहेत मित्रांनो. बघा, तोंडावरून लक्ष देतात पिलं, काय अडचण नाही, माल चांगला आहे, क्वालिटी पण पिलू आहे. नगाची काय किंमत सांगायची?
20,000 रुपये.
20,000 रुपये कानाने सांगितले. मागणी झाली का काही?
नाही अजून.
काय अपेक्षा तुम्हाला, कितीपर्यंत जायला पाहिजे? कितीपर्यंत जायला पाहिजे?
20 पर्यंत जायलाच पाहिजे.
कुठून आहे तुम्ही?
sakri इथले आहेत ना sakri.
sakriचे आहेत. तर मित्रांनो, 20,000 पर्यंत जायला पाहिजे. 20च्या अडी आहेत. पिलं चांगलं, काय अडचण नाही, माल चांगला आहे. बघा, क्वालिटी पण माल आणलेला आहे या ठिकाणी, पिलं छान आहेत. तर मित्रांनो, या ठिकाणी सोजत बिटाला लावलेला आहे दादा आणि माल बघा, माल चांगला आहे. कारण की सोजत मध्ये मित्रांनो हा कलर येत नाही. पिलू चांगला आहे, 4 दाताला माल आहे, व्हाईट आईज मध्ये एक नंबर माल आहे.
मस्त माल आहे. अंडू दिसतोय का? कसे कसे आहे अंडू आहे? कसे आहे मित्रांनो? काय किंमत सांगतायत?
35,000.
मागणी झाली काही?
हा, 25.
किती झाली? काय अपेक्षा आहे?
27 पाऊस.
27 पर्यंत झालं पाहिजे भाऊ. तर मित्रांनो 35,000 सांगायचे, काय अडचण नाही, माल चांगला आहे. 27,000 रुपये रिजनेबल आहे. किलो चांगला आहे बघा, वजन आहे मित्रांनो 60-70 किलोच्या आसपास भरून जाईल जिवंत माल, बुकी बंद माल. तर चार दाताला सोजत क्रॉस मधलं पिलो मित्रांनो, काठीवाडीला क्रॉस केला सोजत त्यांनी. माल बघा, माल चांगला आहे, चार दाताला माल आहे, पिलो एक नंबर आहे. काय किंमत सांगायची?
25,000.
मागणी झाली काही?
नाही नाही
नाही मागणी झाली. काय अपेक्षा कितीपर्यंत झाली पाहिजे?
तरी 22-23 पर्यंत.
22-23 पर्यंत झाली. चराईमधला माल आहे का?
हो.
तर हा जो माल आहे हा कशाला क्रॉस केला? सोजत क्रॉस केलेला आहे का?
हा, सोजत.
बरोबर बरोबर. तर मित्रांनो सोजत क्रॉस केला आहे काठीवाडीला. चराईमधला bokad लगेच लक्षात येतो पाहताच. पिलू चांगला आहे बघा, काय अडचण नाही. ईदसाठी आणलेला आहे त्यांनी विकायला. माल चांगला आहे या ठिकाणी. काठीवाडी मित्रांनो रंग लावून आणला आहे, bokad चांगला आहे बघा, दोन दाताला माल आहे, पिलू चांगला आहे. काय किंमत सांगितली याची?
दादा 20 सांगा नाही, 17-18 पावती टाकू.
हा, तुम्ही कितीला मागितला?
12,000.
12,000 आला. शेवट कितीला सोडणार?
16 आले. हा,
16,000च्या अपेक्षा. तर मित्रांनो 12 आणि 16 असा व्यवहार अटकलाय. माल चांगला आहे, काय अडचण नाही, पिलू चांगलेच बघा. तर 21,000 सांगायचे होते, 16.5ला मागणी झालेली आहे. काय अपेक्षा आहे शेवट याची मग?
शेवट 21,000.
21,000च्या अडी. मित्रांनो गावरान क्रॉस आहे सोजतला. पिला बघा, पिला चांगला आहे, काय अडचण नाही. पूर्ण रंग त्याचा गावरानवर गेला आहे, फक्त फेस कटआउट सोजतवर आलाय मित्रांनो. जवळजवळ 4 दाताला bokad आहे मित्रांनो. माल चांगला आहे, काय अडचण नाही. पिला बघा, अंडू आहे अजून. तर sakri मार्केटमधून बघा पिलं खरेदी केले आहेत. गावरान जातीमध्ये माल आहे मित्रांनो, माल चांगला आहे, चांगले पिलं आहेत. कितीला घेतले ते पिलं? 2,000ला दोन. 2,000ला बोला ना याच्यात.
2000ला दोन.
आणि हे कितीला घेतलेले?
11,000ला.
11,000ला. याची काय किंमत सांगत होते?
हा, ते गण सांगायचे 15,000.
याची काय किंमत सांगत होते? 15,000ला. तर मित्रांनो 15,000 सांगायचे होते, 11,000ला घेतलेला आहे. ईदसाठी घेतलेला आहे त्यांनी. आता ईदसाठी घेतला ना, ईदसाठी घेतला मित्रांनो. पिलं चांगला आहे बघा, माल चांगला आहे. तर दादांनी sakri मार्केटमधून पाळायला माल घेतला बघा, पिलो छान आहेत, क्वालिटी वन माल आहे. काय किंमत सांगायची होती?
व्यापारीने 12,000 सांगितले, आम्ही 8 मध्ये घेतले, जोडी घेतले.
8,000ला जोडी घेतलेली आहे. तर मित्रांनो 4,000 रुपये कान माल पडलाय बघा, पिलू छान आहे. तर sakri बाजारातून bokad घेतला दादांनी, माल चांगला आहे बघा. व्यापाऱ्यांनी काय किंमत सांगितली होती तुम्हाला?
हा, 5.5,
किंमत काय सांगितलेली होती? 5.5. कितीला घेतलाय?
4.5.
4.5. तर मित्रांनो 5.5 सांगायची होती, दादांनी 4.5ला खरेदी केलाय. पिलू बघा, पिलू छान आहे, गावरान जातीमध्ये माल आहे. तर शेळ्यांखाटी लावण्यासाठी दोन पिलं घेतल्यात बघा यांनी. दुधाच्या शेळ्या आहेत त्यांच्याकडे मित्रांनो, त्यासाठी पिलं घेतलेले आहेत. माल बघा, माल चांगला आहे. शेळ्याखाली लावायला ना. काय काय किंमत सांगेल होते यांची, लहान पिलांची यांची
कोणते त्यांची काय सांगायला होते?
काय किंमत सांगेल होते?
ते 5,000, 5,000 दोघांचे सांगितले.
कितीला घेतलेले आहेत?
4500.
4,500ला.
हो.
तर मित्रांनो 5,000 सांगायचे होते, 4.5ला खरेदी घेतलेले, 2200 रुपये कान माल पडलाय बघा. पिलू चांगले आहेत, 2,500 सांगायची किंमत होती. तर मित्रांनो दोंडाईच्या दादांनी, व्यापारी दादांनी ते sakri मार्केटमधून पिलं घेतलेले आहे. जय महाराष्ट्र नावाची गाडी आहे, बोलेरो लोड करून घेऊन चालत पिकअप आहे मित्रांनो. दादांते आहेत. किती माल घेतलेला आहे आज? 10 bokad घेतलेले.
10 नंग घेतले. हा, ते 4000 रुपये कारण घेतले.
सरासरी काय कानाने घेतलेले आहेत? 4,000 रुपये कानाने घेतलेले आहेत.
हा हा.
व्यापारी काय किंमत सांगत होता त्यांची?
व्यापारी कोण 6 सांगायच्या, कोण 8 सांगायच्या, कोण 5 6, पर आम्ही पट्टी बनवली 4000 प्रमाणे.
4,000ची पट्टी बनवली.
हा
तर मित्रांनो वेगवेगळ्या रेटला होते, पण 4,000 पट्टीप्रमाणे 10 न खरेदी केलेलं आहे. असे टोटल किती bokad आहेत गाडीमध्ये बकरे?
आता
50, 40, 50 नंग.
50 नग आहेत गाडी, 40-50 नग आहेत.
हा 40-50 नंग
तर मित्रांनो 40-50 नग आहे. काय वाटतं हे sakri मार्केट तुम्हाला कसं वाटतं? इतर मार्केट
हे
एक नंबर, एक नंबर मार्केट आहे,
sakri मार्केट. हा हा
माल चांगला आहे तो आणि बाकीच्या बाजारापेक्षा तरी रिजनेबल आहे बुवा,
एक नंबर. हा,
हा
बरोबर आहे.
रिजनेबल आहे, रिजनेबल,
हा हा,
माणूस की चांगले मार्केटमध्ये ना.
एक नंबर.
तर मित्रांनो बाकीच्या मार्केटपेक्षा माल कमी राहतो आणि दादांनी माल खरेदी केला आहे.
माल की चांगली आहे.
अशा प्रकारे माल बघा, हा बघा वरून तुम्हाला माल दिसत असेल मित्रांनो, झूम करून दाखवतो मी. हे बघा वरतीपर्यंत पूर्णपणे माल भरलेला आहे, चांगले माल घेतलेला आहे. तर मित्रांनो अशा प्रकारे sakri मार्केटला शेळ्या आणि मेंढ्यांचे भाव होते. आशा करतो आजचा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या bokdawala bhau या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.